यावर्षी बैलपोळा आणि अमावस्या, म बैलपोळा हा अमावस्येलाच येतो, तो शनिवारी आल्यामुळे शनि अमावस्या आलेली आहे. आता शनी अमावस्येचे आणि श्रावण अमावस्या म्हणजे द्विधा म्हण संगम झाला आहे असं म्हणू शकतो किंवा दोन गोष्टींचा संगम एकत्र झालेला आहे असं म्हणू शकतो. बघा, शनी शनिदेवांचे गुरु आहेत महादेव आणि श्रावण महिनासुद्धा महादेवांचा महिना म्हणून मानला जातो. तर या दिवशी तुम्ही महादेवांची विशेष पूजा त्या दिवशी तुम्ही करू शकता. जसं लघुरुद्र करू शकता, महादेवांना एक महाअभिषेक तुम्ही त्या दिवशी करू शकता. शिवपूजन कोणत्याही प्रकारात त्या दिवशी केलेले चालते. त्याचप्रमाणे शनीचा उपाय म्हणजे शनीचे गुरु म्हणून सुद्धा म्हणजे तुम्हाला शनीचा तर उपयोग होईलच, साडेसातीतून आराम मिळेल, कालसर्पयोगासारखा त्रास असेल तर त्याच्यातून तुमची मुक्तता होईल. त्याचप्रमाणे महादेवाची कृपा होईल आणि साथ साथ तुम्हाला शनी आणि मारुती यांची सुद्धा तुमच्यावरती कृपा होईल, कारण की शनिवारी अमावस्या आल्यामुळे मारुतीची कृपा ही आलीच. त्यामुळे तुम्ही हनुमान चालिसेचे पाठ करू शकता, तुम्ही सुंदरकांड करू शकता, तुम्ही शिवपूजन, शिवाची आराधना, शिव अभिषेक असे कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही त्या दिवशी जर का आराधना केली तर तुमच्या पाठीमागे असलेले कोणत्याही प्रकारचे नकारात्मक त्रास, तंत्रबाधा मुक्ती ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला आराम हा प्राप्त होणार आहे. जरूर तुम्ही त्या दिवशी जेवढं होईल तेवढं करा. छायादान सारखी गोष्टसुद्धा तुम्ही शनि अमावस्येच्या दिवशी करू शकता. शनि अमावस्येला केलेलं अन्नदान हे तुम्हाला अनंत पट फळ देणारं आहे, त्यामुळे अन्नदानाला सुद्धा त्या दिवशी तितकंच महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने शनी अमावस्येचे उपाय करावेत आणि तुमचे अनुभवसुद्धा कळवावेत. जय जगदंब.